आज आपण चटकदार व चमचमीत अशी misal पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतलं आहे मटकी, कांदा, टॉमेटो, मसाला आणि कांदा, खोबरं, लसूण, आलं याचं वाटण घेतलं आहे बघा. तेल अगोदर कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये कांदा कांदा पचला की व्यवस्थित टॉमेटो टाकले. टॉमेटो झालं की त्यामध्ये आपण जे वाटण घेतलं होतं ते टाकलं आहे बघा. तेल सुटेपर्यंत मंद गॅसवर ते हलवत राहायचं आहे. बघा कसं त्याला तेल सुटलं आहे कढईने. मी भाज्या बनवताना कमी तेलाचा आणि कमी मसाल्याचा वापर करते बघा. मसाल्यामध्ये पण मी जिरे जिरे पावडर, धना पावडर, गरम मसाला याचा वापर करत नाही. जो माझा मसाला आहे घरगुती तोच खूप सुंदर आणि चविष्ट आहे. आपण बघू शकता मी ह्यामध्ये माझा घरगुती काळा मसाला टाकला आहे आणि व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं आहे, खालीवर हलवायचं आहे. बघा कसं त्याला कढईने तेल सुटलं आहे. वास तर एवढा सुंदर येतोय, घमघमाट सुटला आहे सगळीकडे. त्यानंतर मटकी टाकायची आहे. मटकी टाकल्यानंतर हळूहळू व्यवस्थित खालीवर परतून घ्यायचं आहे. आपण ज्या भाज्या बनवतो त्या व्यवस्थित तेलामध्ये परतल्या की त्याचा त्याची चव खूप छान लागते आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे आपण व्यवस्थित खालीवर हलवून घेतोय बघा. मैत्रिणींनो, तुम्ही पण अशा प्रकारे मी बनवते त्याप्रमाणे भाज्या बनवत जावा. बघा तुम्हाला आवडतात का. जर माझ्या भाज्या जर तुम्हाला आवडत असेल, रेसिपी जर आवडत असेल तर पी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला शेअर करा. बघू शकता आपण किती छान एकसारखं हलवून झाले. आणि भाजी बनवताना अगोदरच पाणी गरम करायचं आहे. गरम पाण्याने भाज्याला चव खूप सुंदर येते. बघू शकता किती छान भाजून झाले. आता आपण जे गरम पाणी केलं होतं ते आपण ओतले. पाणी गरम पाणी ओतलं की भाजीला लगेच उकळी येते, जास्त वेळ लागत नाही आणि तवंग पण भाजीला खूप सुंदर येतो. बघू शकता आपण किती सुंदर असा तवंग आला आहे. या misalpav खायला. धन्यवाद.